ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या सिध्दू आग्नू पाटील गोकुळ दूध संस्थेसाठी दुरंगी लढत निश्चित. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील सिध्दू आग्नू पाटील गोकुळ सहकारी दूध संस्थेच्या 22 सप्टेंबर रोजी माघारीनंतर दुरंगी लढत निश्चित झाली असून दोन्ही पॅनेलकडून 21 उमेदवार रिंगणात आहेत. या दूध संस्थेचे जवळपास 417 मतदार असून 22 रोजी माघारीपर्यंत बिनविरोधसाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र याला यश आलं नाही. यामुळे 11 विरुद्ध 10 अशी निवडणूक होणार असल्याचं आता निश्चित झाले.
निवडणूक चिन्ह 26 डिसेंबर रोजी मिळण्याची शक्यता असून त्यानंतर प्रचाराला वेग येणार आहे. दरम्यान जनरल गटातून राजाराम कृष्णा गायकवाड, योगेश प्रकाश पाटील, संदीप चंद्रकांत धनवडे, विजय शंकर महाडिक, प्रकाश मधुकर कोळी, महेश भीमसेन चौगुले, सतीश बाबुराव ढवळे, विजय सिद्धू पाटील, आनंदा आकाराम महाडिक, महादेव शिवाजी महाडिक, कृष्णा सिद्धू दुधाळे, आनंदा अविनाश पाटील, महिला प्रतिनिधी छबुताई बाळासो ढवळे, राजश्री कुमार चौगुले, ओबीसी गटातून बबन कृष्णा उगारे, दीपक बापूसो परीट, तुकाराम बाळू डोंगरे, ज्योतिबा अण्णा गंगधर, मागासवर्गीय गटातून लता सुखदेव कांबळे, सुवर्णा भैरू कांबळे आदी उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.